आज या महिला आणि मुली या ठिकाणी शिक्षणाचं शिक्षण मंदिर खुलं करून ज्यांनी दिलं अशा आदर्श माता सावित्रीबाई फुले या विचारपीठावरील आत्ताच आपण सर्वांच्या तोंडून ऐकलं की दोन हजार अठरा एकोणीस नंतर शाळेचा कायापालट झाला. जसा दोन हजार अठरा एकोणीस नंतर गावाचा कायापालट झाला तसा शाळेचा कायापालट करणं सुद्धा गरजेचं असं. असे आमचे आदर्श सरपंच ज्योतिरामबाबा क्षीरसागर, शालेय व्यवस्थापन समितीचे रेवणनाथदादा शिंदे, लक्ष्मणजी शिंदे, आमचे सर्व सहकारी ज्यांचा शाळेचा कसलाही संबंध नसताना एक समाजसेवक म्हणून नाव परिचित असेल साहेब शेख, विनोददादा चिंतामणी, मेजर साहेब असतील, कानिफनाथ फरडे असतील आणि आमच्या शाळेचे कर्तव्यदक्ष मुख्याध्यापक आदरणीय पठाण सर.
नाही नाही, ते पाय पाय दिसणार फुल घ्यायचा.
आत्ताच मॅडमनी सांगितलं की ज्यांच्या सत्काराचा आणि निरोपाचा कार्यक्रम आपण या ठिकाणी एकत्रित घेत आहोत, परंतु सर बरं केलं चार दिवस कार्यक्रम लेट घेतला, कारण ते पठाण आपल्या साळुंके सर सारखी परिस्थिती झाली असती की सगळे मुलांचं रडूनच बघणं घालत होतं. परंतु गेल्या सहा वर्षापासून विशेषतः पाटील मॅडम असतील, जर पाटील मॅडमच्या ऐवजी निकत मॅडमच्या ऐवजी पाटील मॅडम म्हणत जा, कारण पाटील नावामध्ये बाब आहे. <laughs> पाटील मॅडम असतील, आमचे येळवे मॅडम असतील, ज्यांचं लग्न पण नव्हतं अशा पालके मॅडम या ठिकाणी बऱ्याच दिवसापासून या ठिकाणी या गावाचा अनुभव सगळ्यांनाच आहे. आणि विशेषतः शिक्षण विभागाचा आणि माझा संबंध जास्तीचा आहे, कारण सुदैवाने काल परवा या शासनाने एक नियोजन केलंय की प्रत्येक तालुक्याला एक कार्यालयीन कामकाज समिती नेमली आहे आणि या समितीमध्ये मला शिक्षण विभाग आणि महावितरण कंपनी पोलीस स्टेशन असा डिपार्टमेंट कलेक्टरच्या माध्यमातून समितीमध्ये काम करण्याची संधी मिळाली. त्यामुळं माझी वैयक्तिक शाळा असल्यामुळं मला या ठिकाणी जास्त संबंध असतो. खरं पाहिलं तर कुलकर्णी सरला माहिती आहे, बाकी सरांचा माझा जास्त परिचय नाही. जरी माझा आणि ऑफिशियल जास्त संबंध असला, आता सांगितलं की परंडच्या भोवतालच्या शाळा ज्या आहेत त्या खरंच त्यांचं दुर्दैव आहे, कारण वीसच्या आतल्या पट असलेल्या शाळा अनेक शाळा बंद पडल्यात. कारण तालुक्यातल्या प्रत्येक शाळेचा अभ्यास मला आहे, कारण तालुक्यामध्ये बोटावर मोजण्याइतक्या शाळा मी आवर्जून नाव घेतो सर, अनाळा असेल, कवडगाव असेल, वाकडी असेल, वाघेवान असेल, रुई असेल, कालरा असेल, तिकडं शिरळा असेल, अशा बोटावर मोजण्याइतक्या, इनगोदा असेल, अशा बोटावर मोजण्याइतक्या शाळा अत्यंत चांगल्या पद्धतीने चालतात. आणि अभिमानी सांगा मी सांगतो की ज्या शाळेचा पट दोन हजार अठरा साली सव्वा दोनशे होता, आता तीनशे प्लस आहे. म्हणजे एकीकडे जिल्हा परिषदच्या शाळा बंद पडताना दिसत आहेत आणि एकीकडे जिल्हा परिषद शाळेचा पट प्रचंड प्रमाणात वाढताना दिसत आहे, कुठेतरी गुणवत्ता आहे. आणि आमच्या शाळेचं भाग्य असं आहे की नवीन शिक्षक बंधू आणि भगिनींना सांगतो की ही शाळा विचारपूर्वक निवडली जाते, कारण या शाळेमध्ये प्रत्यक्ष कृतिशील आणि काम करणारे शिक्षकच या ठिकाणी प्रथमतः शाळा निवडण्यासाठी प्राधान्य देतात, याचा सुद्धा अभिमान आम्हाला वाटतो. कारण गेल्या पाच सहा वर्षामध्ये वेगवेगळ्या एन जी ओच्या माध्यमातून या शाळेला काही ना काही फुल ना फुलाची प्राप्ती या ठिकाणी देत आहे. कारण यावर्षी आर सी एफने सर डबल शाळा निवडली आपली. राष्ट्रीय केमिकल्स फर्टिलायझर म्हणून एक कृषी खतातली बियाण्यातली कंपनी आहे, त्या कंपनीने गेल्या वर्षी आपला फिल्टर दिला आणि त्यांच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं यावर्षी तुम्हाला काय पाहिजे ते सांगा. मग आपण आता काहीतरी ग्रंथालयाचं निवड केली आहे. त्यामुळं भौतिक सुविधाने सर्व सोयी सुविधा सुखसुविधा शाळा शाळा अशी आणायची शाळा निवडली आहे. यापुढे मी नवीन शिक्षकांना सन्मानपूर्वक गावाकडून सन्मान मिळेल, कारण तुमचं कर्तृत्व सुद्धा त्याचप्रमाणे असणार आहे. आत्ताच या ठिकाणी नवीन कुलकर्णी सर आलेत, लोकरे सर आलेत, गरड सर आलेत, नखाते मॅडम आहेत आणि आता ज्यांनी आपलं मत व्यक्त केलं अशा नवीन शिक्षिका अडसूळ मॅडम का नखाते मॅडम. कारण माणसाची तर उच्चारावरून विद्वत्ता, आवाजावरून नम्रता आणि वर्तनावरून शील समजत असते. त्यांचा उच्चार आणि आवाज याच्यावरून त्यांची नम्रता आणि विद्वत्ता आम्हाला समजलेली आहे. नक्कीच आदरणीय मॅडम, तुम्हाला तुमच्या अनुभवाचा आणि तुमच्या कर्तृत्वाचा मला बा हे त्याचा म्हणजे काय म्हणतात त्याला हे मिळेल, त्याला आम्हाला त्याचा चांगला सहभाग होईल किंवा त्यांचं काम तुम्हाला आज देण्याची संधी मिळेल. आणि आमच्यासारख्या सर्वसामान्य शेतकरी गरीब कुटुंबातली लेकरं या ठिकाणी शिक्षण घेतात, त्याचा तुमच्या विद्वत्तेचा फायदा जास्तीत जास्त करावा. याचा अर्थ आमच्या नकाते मॅडम असतील, पाटील मॅडम असतील, आपले येळवे मॅडम असतील सॉरी आणि पालके मॅडम असतील आणि आमच्या गावचे लाडके जावई साबळे सर असतील, यांनी सुद्धा अत्यंत प्रामाणिकपणे या शाळेला भरपूर असं ज्ञानदानाचं कार्य करून शाळेची गुणवत्ता वाढवली, तालुक्यामध्ये शाळेचं नाव कमवलं, एवढी या ठिकाणी मी सांगतो. आणि पुन्हा खरं तर कुठल्या तरी निमित्ताने आपली भेट झालेली असती, या तुम्ही नोकरीच्या निमित्ताने या ठिकाणी आला, तुमचं आमचं कुठेतरी नातेबंध ऋण ऋण बंध जोडले गेले आणि हे ऋणबंध तुम्ही जरी इतर ठिकाणी गेला तर त्या ठिकाणी कायम ठेवत, या गावाशी नातं कायम ठेवा अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि या ठिकाणी पुन्हा एकदा जे शिक्षक बांधव, तुम्ही तिकडची काळजी कधी करत नसेल शिक्षण विभागाची, तिकडे माझ्याकडे सोपवून द्या, कारण त्या तुमच्याही डिपार्टमेंटमध्ये बरीच लोक थोडी आगाऊ येते, कारण मला अनुभव आहे. कारण ऑफिशियल काम माझ्याकडे सोपवा, तिकडे यायची गरज नाही घेत तुम्हाला, कारण ते बघून घेतो माझं मी त्या ठिकाणी. त्यामुळं काळजी करण्याची गरज नाही आहे. कारण आमचं गाव असं आहे की आमच्या गावात राजकीय हेवेदेवे असतील नसतील ते आमचं आम्ही गेटच्या बाहेर बघून घेऊ, परंतु तुमच्या या क्षेत्रामध्ये कधीही राजकारण या ठिकाणी येणार नाही किंवा तुम्हाला कधीही त्या ठिकाणी चुकीची गोष्ट तकलीफ किंवा काय होणार नाही. कारण उप एकतर माणसाने विद्वान असावं, एकतर कुठलाही विद्यार्थी लक्षात राहतो, एकतर हुशार विद्यार्थी लक्षात राहतो किंवा एकतर उपद्रवी विद्यार्थी किंवा उद्योगी विद्यार्थी माणसं लक्षात असतो. तसं प्रत्येकाने कुठल्या तरी क्षेत्रामध्ये क नाव कमवलं पाहिजे. मला अभिमान आहे माझी शाळा शैक्षणिक गुणवत्तेच्या याच्यामध्ये नाव कमवते.